नमस्कार मी साह्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवले मुसवड पोलीस स्टेशन म्हसवड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि त्याचा निकाल हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे या म्हसवड नगरपरिषद निवडणूक अनुषंगाने सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक वैशाली कळूकर मॅडम उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या सूचनेप्रमाणे हद्दीतील गुन्हेगार आहेत आणि या नगर परिषद निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशा इस्मांना तडीपार करण्याबाबत आम्हाला सूचना देण्यात आलेल्या होत्या या अनुषंगाने आम्ही म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील राहणारे दादासो पोपट गायकवाड अविनाश सरतापे धनंजय बनसोडे पोपट रामचंद्र गायकवाड आप्पासाहेब जगन्नाथ शिंदे पोपट पांडुरंग शिंदे रावसाहेब रघुनाथ नरळे दादा सो खुपकर मल्हारी पांडुरंग मधने बाजीराव रामा नरळे दिलीप विठ्ठल मधने दिलीप बाबूराव माने दादा बाबुराव मधने सुशांत दादा गोरड विजय बाबा शिंदे अक्षय महादेव गोरड करण नवनाथ गोरड प्रवीण सुरेश गोरड समाधान सिदा गोरड विशाल महादेव नलवडे नागेश सुरेश चव्हाण समाधान विलास चव्हाण जयंत पोपटजीवन या सर्व तेवीस आरोपींना आम्ही म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतून नगर म्हसवड नगर परिषद निवडणूक अनुषंगाने तडीपार केलेले आहे या आरोपींना तडीपार करण्यामागे त्यांच्या वर्तणुकीबाबत को त्यांच्यावर असलेलं दाखल घेण्याबाबतची माहिती आम्ही उपविभागीय दंडाधिकारी आदरणीय उज्ज्वला गाडेकर मॅडम प्रांताधिकारी मानखटाव यांना यांचा सा प्रस्ताव सादर केलेला होता या प्रस्तावामध्ये या आरोपींकडून या निवडणूक कालावधीमध्ये गंभीर स्वरूपाचा शरीराविरुद्धचा त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशा पद्धतीचा एखादा प्रकार होण्याची कुठली तरी दाट शक्यता होती असे या प्रस्तावामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं त्याचबरोबर या आरोपींच्या कृतीमुळे म्हसवड परिसरातील व सामान्य जनतेमध्ये भीतीची भावना आहे त्याचबरोबर येथील व्यापारी वर्ग तसेच इथली बाजारपेठ त्याचबरोबर होत असलेली ही महत्वाची निवडणूक या निवडणुकीमध्ये कोणत्या पद्धतीची बाधा निर्माण होणे याकरिता हे प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते आणि या प्रस्तावाला प्रांताधिकारी आदरणीय उज्ज्वला गाडीकर मॅडम यांनी मान्यता दिलेली असून या सर्व आरोपींना या म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतून तडीपार करण्यात आलेले आहे जर हे आरोपी तुम्हाला या निवडणूक कालावधीमध्ये म्हसवड हद्दीमध्ये दिसल्यास याबाबत तात्काळ पोलीस स्टेशनला कळवावे जेणेकरून त्यांच्यावर आम्हाला पुन्हा दुसरी कारवाई करण्यात येईल धन्यवाद